राधानगरीच्या पश्चिम भागामध्ये BSNLचे टॉवर गेले महिनाभर बंद आहेत. त्यामुळे दाजीपूर, ओलवण, शिवाचीवाडी, डिगस या अतिदुर्गम भागातील ऑनलाईन व्यवहार ठप्प झाले आहेत. हे टॉवर कार्यान्वित न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन BSNL विभागीय कार्यालयाला देण्यात आले आहे.
राधानगरी BSNL या ऑफिसला भेट दिली असता या ठिकाणी एकही अधिकारी किंवा कर्मचारी उपस्थित नसल्यास दिसून आलं. आता या ठिकाणी आम्ही ओलवण, दाजीपूर, डिगस, शिवाचीवाडी, भटवाडी, दाजीपूर या ठिकाणचे ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. गेले महिनाभर झाले त्यांच्या भागामध्ये BSNLचा टॉवर कार्यान्वित नाही आहे. त्या ठिकाणची चौकशी केली असता तर MECBने अजून लाईट चालू न केलेल्याचं कळतं, परंतु अधिकारी संपर्क साधला असता काही अधिकाऱ्यांचा नंबर फोन संपर्क क्षेत्राच्या बाहेर दाखवतोय. तर या ठिकाणी फक्त एक टेक्निशियन उपस्थित होते, त्या टेक्निशियनना आपण या ठिकाणी आता निवेदन दिलेलं आहे. 2 दिवसामध्ये जर BSNLचा टॉवर या भागामध्ये जर कार्यान्वित झाला नाही तर या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मोर्चा काढण्यात येणार असल्याचं आम्ही या सर्व या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे.
यावेळी सुनील मोहिते, प्रकाश चव्हाण, सिद्धेश मोरजकर, शिवाजी भोसले, संतोष महाबळे, नारायण पाटील, संतोष पाटील, रामचंद्र कदम, जगदीश पाटील आदी ग्रामस्थ उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.